देशातील अनेक राज्यांमध्ये सतत पाऊस होत आहे. आसाम, कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये हजारो एकरावरील पिके खराब झाली आहेत. याशिवाय इतर राज्यांमध्येही पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचत आहे, ज्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. kharif पिकांसाठी पाऊस खूप फायदेशीर मानला जातो. मात्र शेतात जास्त पाणी साचल्याने पिके सडण्याची शक्यता असते. याशिवाय पिकामध्ये रोग होण्याची शक्यता अधिक वाढते. पावसाचा भाजीपाला आणि डाळीच्या पिकांवर आणखी वाईट परिणाम होतो. त्यामुळे योग्य पीक व्यवस्थापन करणे अत्यंत गरजेचे आहे. लक्षात ठेवा की ज्या भागात तुम्ही पिके लावली आहेत तिथे पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होणे आवश्यक आहे. शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घेतल्यास पिके सडण्याची किंवा रोग लागण्याची शक्यता कमी होईल. रोग होणार नाहीत, यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादनही वाढेल. समतल जमीन असल्याने शेतात पाणी साचण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पिके खराब होतात आणि उत्पादन कमी होते. अशी समस्या टाळण्यासाठी तज्ज्ञ शेतकऱ्यांना शेतात उंच वेढ तयार करून शेती करण्याचा सल्ला देतात. असे केल्याने शेतात पाणी साचत नाही आणि पिकांचे नुकसान होण्यापासून बचाव होतो.